आपण पाहत आहात SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा सदैव आमच्यासोबत अपडेट.
आज मदत व पुनर्वसन खात्याचे मंत्री अनिल पाटील साहेब यांच्याशी भेट झाली. 149 छावण्या ज्यांची शेवटची बिलाची रक्कम राहिलेली आहे, त्या 149 छावण्याची एकाच वेळी बिलं काढण्याचा निर्णय झाला आणि हा निर्णय तातडीने अंमलबजावणी याची होणार आहे. वित्त विभागाकडे 149 छावण्यांची फाईल पाठवण्यात आलेली आहे. काही अफवा पसरलेल्या आहेत की ठराविक 25 लोकांचं घेतलं जाणार आहे, परंतु अनिल पाटील साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून सर्व छावण्या सांगोल्याच्या घ्यायचा असा आज फोनवरून आदेश दिलेले आहेत. त्यामुळे सर्व छावण्याची बिलं लवकरात लवकर मिळतील. त्यामुळे छावणीधारकांनी या बाबतीत कोणतीही भीती बाळगू